नमस्कार सर्वांना, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये लहान मुलांना अभ्यासाची सवय लावण्यासाठी काही उपाय पाहणार आहोत. मुलांकडून अभ्यास कसा करून घ्यावा यावरील काही उपाय या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. 1 नंबर, अभ्यासाची वेळही निश्चित करा. म्हणजे दररोज अभ्यासासाठी एक विशिष्ट वेळ ठरवा आणि सुरुवातीला कमी वेळासाठी म्हणजे जवळपास 15 ते 20 मिनिटांनी अभ्यासाची सुरुवात करा आणि हळूहळू तो वेळ वाढवा. आणि वेळेची नियमितता मुलांना अभ्यासासाठी मानसिकरित्या तयार करते. म्हणजे मुलांच्या अभ्यासाची वेळ निश्चित असली पाहिजे. 2 नंबर आहे, अभ्यासाचे वातावरण तयार करा. घरात शांत आणि अभ्यासासाठी अनुकूल जागा तयार करा. तेथे खेळणी किंवा इतर कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी नसाव्यात आणि प्रकाश आणि हवाही त्या ठिकाणी खेळती असावी, जेणेकरून मुलांचं लक्ष हे अभ्यासामध्ये राहील. 3 नंबर, अभ्यासात मुलांना मदत करा. सुरुवातीला मुलांना अभ्यासात तुम्ही मदत करायला हवी. त्यांना वाचायला, लिहायला आणि गणिते सोडवायला तुम्ही मदत केली पाहिजे आई-वडील म्हणून. त्यांच्या प्रश्नांची उत्तरे द्या आणि त्यांना प्रोत्साहित करा. मुलांनी प्रश्न विचारल्यानंतर त्यांना न रागवता त्याची उत्तरे द्या. 4 नंबर, अभ्यासाला मनोरंजक बनवा. अभ्यासाला खेळण्यासारखे किंवा मनोरंजक बनवण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. गाणी, गोष्टी किंवा शैक्षणिक गेम्सचा वापर तुम्ही केला पाहिजे. 5 नंबर, प्रोत्साहन आणि बक्षिसे द्या. जेव्हा मुले अभ्यास करतात तेव्हा त्यांना प्रोत्साहन द्या. चांगले काम केल्यास त्यांची प्रशंसा करा किंवा लहान बक्षीस द्या. यामुळे त्यांना अभ्यास करण्याची प्रेरणा मिळेल. चांगल्या कामासाठी बक्षीस हे द्यायलाच पाहिजे. सकारात्मक दृष्टिकोन. अभ्यासाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. मुलांना अभ्यास कंटाळवाणा किंवा शिक्षा वाटू नये. अभ्यासाचे महत्त्व, शिक्षणाचे महत्त्व मुलांना पटवून द्या. उदाहरण सादर करा. मुले मोठ्यांचे अनुकरण करतात, त्यामुळे तुम्ही स्वतः नियमितपणे वाचन करत असाल किंवा काही शिकत असाल तर मुलांनाही त्याची सवय लागेल. म्हणजे तुमचं अनुकरणही मुलांसाठी चांगलं ठरतं. धैर्य ठेवा. मुलांना कोणतीही सवय लावण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे लगेचच फरक दिसेल असे नाही. लगेच निराश होऊ नका आणि पुढे तसेच प्रयत्न करत राहा. Thank you. तर हे उपाय नक्की करून पहा.